या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
दिंडोरी तालुक्यातील फोपळवाडे येथील अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी येथील महिलांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश परदेशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. फोपळवाडे गावात सुरू असलेल्या अवैध दारू बंद करण्यासाठी येथील महिलांनी एकत्र येऊन दुपारी दिंडोरी येथील बाजार समितीच्या आवारातून मोर्चा काढून महिलांनी दिंडोरी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. निवेदनामध्ये अवैध दारू विक्रीमुळे गावामध्ये मद्यपींमध्ये भांडणे होतात, त्याचा परिणाम गावात होऊन अशांतता निर्माण होते. याशिवाय महिलांना या मद्यपींचा त्रास होऊन कौटुंबिक वाद होत असल्यानं अनेकांच्या संसाराचं नुकसान देखील होत आहे. तरी गावातील अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी अशी मागणी पोफळवाडे गावातील ग्रामस्थ व महिलांनी बचत गट यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर मीराबाई कटाळी, अर्चना बदादे, सुनीता बोके, ताराबाई बोके, चांगुना बोके, अनिता बोके, मंदा बोके, रंभाबाई बोके, सरला वळवी यांच्या सह्या आहेत. यावेळी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.
नमस्कार साहेब. मीराबाई सोमनाथ कटाळे, पोपळवाडे. आमची तक्रार अशी आली का आमच्या गावातले दारू आहे, कोपर्डा आणि पिंपरस, सूर्यगड हे तीन गावाला दारू आहे. काही बंदीच होत नाही. आम्ही पाहिला त्यांना गण समजावून सांगितला, बोललो दारू पिऊन आमच्या गावात लय नुकसान चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही महिला तेवढ्या पण जमलो आणि इकडं दारूसाठी सोडाय, दारू सुटायसाठी त्यांना काहीतरी कारवाई करा. त्याच्यावर भांडणं करीत आहे. आम्ही जर गेलो तर आम्हाला दमदाटी देते. जर आम्ही त्यांना शिकवाय गेलो तर मग आमच्यावर चोरीचा आरोप घेते.
चालेल, ठीक.